आर्मीच्या जागेवर केलेले अतिक्रमण आर्मीचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास काढले. मात्र या कारवाईबाबत एका महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आर्मीच्या सुमारे 150 ते 200 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरोधात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीमती लता विठ्ठल काळे, वय 64, राहणार CST Tagore Nagar, Vikhroli पूर्व, मुंबई, हल्ली राहणार दिल्ली, यांनी याबाबत गुरुवारी 11 जानेवारीला फिर्याद दिली. नगर पाथर्डी रस्त्यावरील भिंगार कॅन्टोन्मेंट हद्दीत आर्मीची जागा असून त्या जागेवर फिर्यादी यांनी दुकानाचे बांधकाम केले होते. काही दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास आर्मीच्या 150 ते 200 अधिकारी कर्मचाऱ्यांनी जेसीबीच्या साहाय्याने सदरचे बांधकाम पाडून आणि त्यांचे साहित्य आणि गल्ल्यातील पैसे घेऊन जात 40 लाख रुपयांचे नुकसान केले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी लता काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 395, 452, 447, 143, 147, 283 प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.